नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात मित्रांनो? आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि धास होणार आहे. मी काही दिवसापूर्वीच मुंबईमध्ये फिरत होतो, काही दिवस इकडं तिकडं घालवले आणि आता आलेलो आहे शेतामध्ये आणि पाठीमागे दिसत आहे मित्रांनो गवार. तर आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि धास होणार आहे. मी जवळजवळ अर्धा किलोमीटरवरून मित्रांनो, म्हणजे घरापासून अर्धा किलोमीटर मी चालत आलेलो आहे. आणि कशासाठी आलेलो आहे तर इथं लावला आहे भाजीपाला आणि या शेतामध्ये आपल्याला मुळा न्यायसाठी आलेला आहे. तर मित्रांनो चला तर मग मुळा खोदूया आपण. इथं मी मुळा उपटतो. <clears throat> तर मित्रांनो ही दिसत आहे मुळा आणि मी मुळा उपटलेला आहे. तर ही ही काय ही मुळ्याची पानं किंवा झाड म्हणू आणि हा मुळा. तर मित्रांनो मी मुळा खायला आता घेऊन जाणार आहे जेवणासंग खायला. ठीक आहे, चला तर मग मुळा घेतलेला आहे मी आता. आणि मित्रांनो या ठिकाणी पण मुळा आहे आणि हा पण मुळा आपण उपटत आहे. ओके, तर मित्रांनो ही झालेली आहे दोन मुळे आणि मी घेतलेले आहे दोन मुळे. ओके मित्रांनो, तर आता ही मुळे चांगले, त्याला माती लागलेली आहे. जी काळं दिसतंय ना मित्रांनो, त्याला लागलेली आहे माती. तर हे पाण्याने धुवायची मित्रांनो. आणि मुळा जेवणासंग नाही खायला, तर मुळाचं मी काय करणार आहे, मुळ्याची चटणी असते, ऐकून असाल तुम्ही. तर ह्या दोन मुळ्यांची चटणी करायची. मोठे मुळे आहेत तसे काही विषय नाही मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. ओके, चला तर मग आता ह्या मुळ्यांची चटणी करूया. आणि ह्या शेतामध्ये मित्रांनो इथं गवार आहे. या ठिकाणी शेवग्याचं झाड दिसतंय का तुम्हाला? शेवग्याचं झाड आहे इथं, म्हणजे शेतामध्ये ही दिसत आहे. ह्या साईडला शेवगं लावलेले आहेत आणि हे काय शेवगं लावलेले आहेत, गवार लावलेले आहे मित्रांनो. हे दिसत आहे तुम्हाला गवारीचं 4-5 सार आहेत, जवळजवळ 5-6 गुंठ गवार आहे. आणि ह्याच्यामध्ये भेंडी पण आहे. हे जे झाड दिसतंय का तुम्हाला हे? ओके, हे झाड आहे मित्रांनो भेंडीचं. कसं दिसत आहे, ही छोटी छोटी भेंडी पण लागलेली दिसत असेल तुम्हाला. ओके, तर ही भेंडीचं झाड आहे, अजून भेंडी लागलेली दिसते थोडी थोडी आणि कुठं कुठं लागलंच. तर काही भेंडी आहेत, काय गवार आहे, शेवगा आहे, काय मुळे आहेत आणि अजून काय आहे. पलीकडल्या साईडला जाऊया. हां, इथं दिसत असेल शेवग्याचं झाड. तर असे शेवगे लावलेले आहेत मित्रांनो, या साईडला पाहू शकता शेवगे लावलेले आहेत त्याच्या कडावरती. आणि ह्याच्यात म्हणजे छोटं छोटं दिसतंय ते आहेत कांदे.
तुम्हाला दिसत आहे की कांदे. ओके, तर मित्रांनो कांदा सुद्धा आहे शेतामध्ये, कांदा लावलेला आहे. आणि आता उद्या आपण नेऊ गवार. आज घेतलेला आहे मुळा, अर्धा किलोमीटरवरती आलेला आहे आणि आता खाली जायचं आहे आपल्याला. चला पुढे गेल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या एका शेतामध्ये काय आहे ते दाखवतो आता. आणि मित्रांनो मी चाललेलो आहे खाली आणि शेतामध्ये शेणखत टाकलेलं आहे, दिसत आहे तुम्हाला. ओके, चला तर आपण पुढे जाऊया. आणि आपल्याला मित्रांनो या रस्त्यानं सरळ खाली जायचं आहे, हे दिसत आहे. आणि तसं बघितलं तर दोन्ही बाजूनी मका आहे, दिसत आहे तुम्हाला. या साईडला मका आहे, या साईडला मका आहे. तर मित्रांनो हिरवीगार मका आहे आणि मकाचा ताटवं कसं दिसत आहे पाहू शकता तुम्ही. हिरवीगार मका आहे मित्रांनो. आताशी तुरा टाकलेला आहे या मकांनी, ठीक आहे. आणि आता ही तुरा टाकलेला आहे, अजून किरळ वगैरे थोडी थोडी यायला लागली आहे, तुरा टाकलेला आहे. चला तर मग आपण जाऊया पुढे. आणि ही मका मित्रांनो ढाब्यावर टाकली जाते किंवा पेरली जाते. तर कशी टाकली जाते ढाब्यावर आणि कशी उगवली, उताना उगवली ते दाखवतो. खाली एक डेमो म्हणून मका टाकलेले ते तुम्हाला दाखवतो. आणि हे आहेत मुळे. आणि मित्रांनो हा मुळा, हा मुळा, मुळा म्हणजे मूळ, मूळ म्हणजे ह्याचं खोड किंवा जमिनीतलं बूड, हे जमिनीत येत आहे ना मातीमध्ये आतमध्ये, ह्या झाडाचं मूळ आहे किंवा मुळा म्हणून आपण थोडक्यात. तर हे जमिनीच्या आत जातं, आतमध्ये उगवते आणि आपण त्याचं मूळ खातो आता, आहे का नाही, खोड खातो, मूळ खातो, म्हणून मुळा म्हणून आपण त्याला. चला तर मग आता थोडंसं मला इथं घास काढायचा आहे मित्रांनो आपल्या म्हशीसाठी, थोडं आपण घास तोडणार आहोत. आणि या ठिकाणी पडलेला आहे दाव आणि हे पडलेलं आहे कोयता. आपण जाणार आहोत इथं घास तोडाय, थोडा घास तोडूया आणि मग आपण पुढं निघूयात. चला तर मग जाऊया. तोडलेलं आहे घास आणि आता हे घेऊन जात आहे मित्रांनो घास. चला तर मग जाऊया. आणि शेत बघा, त्या दिवशी रोटरून घेतलं होतं, ट्रॅक्टर आणला होता, रोटरला वगैरे शेत. आणि पावसाच्या वलीमुळे हे शेत बरेच दिवस झालं बघा नीट करून द्याय नाही, कुठं गावात उगा गावात मगर मस्त चारली आपण, परत त्याला राऊंड अप मारला, आता क्लिअर केलं आहे. आता थोडं वाळलेलं आहे. आता उद्याच्याला जमलं तर ह्याच्यामध्ये ज्वारी वगैरे टाकून घेतो मित्रांनो. चला तर मग बघूयात आपण. फायनली मित्रांनो मी आलेलो आहे आता दुसऱ्या शेतामध्ये. हा, तर इथं दुसरं शेत आहे आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पाहू शकता हे काय आहे, ही गवार आहे इकडं, एक दोन तीन सारं गाव, दोन सारं गवारीच आहेत मित्रांनो. आणि हे पण शेतामध्ये ह्या साईडला तीन साऱ्यात कांदा आहे. ही दिसत आहे मोठमोठाली, तुम्हाला दिसत आहे कोथिंबीर, हो ही पाहू शकता कोथिंबीर, शेतकऱ्याची कोथिंबीर कशी हिरवीगार आहे. आणि आता ताजी ताजी भाजीला न्यायची म्हटलं तरी किती छान आहे कोथिंबीर. ओके, तर आता ही कोथिंबीर नेऊ आपण आणि ही कोथिंबीर नेऊ आणि अजून बरंच काय तुम्हाला पाहायला मिळेल इथे. या साईडला पाहू शकता, या साईडला पाहू शकता हिरवीगार कोथिंबीर आणि किती उंच कोथिंबीर आहे मित्रांनो. आणि बरीच कोथिंबीर आहे एंडपर्यंत पाहू शकता सगळे कोथिंबीर खावाच नुसती कोथिंबीर. आता ह्याच्या कोथिंबीर प्रत्येक जेवणाला एकदम टेस्ट लागते आणि कोथिंबीरच्या वड्या वगैरे बनवल्या तर ती पण सुंदर लागतात मित्रांनो. हे दिसत आहे तुम्हाला हिरवीगार कोथिंबीर आहे, नुसतं असं पुंचकाच्या पुंचकं वडायचंच आहेत मित्रांनो आणि खायला न्यायचंच आहेत. हिरवीगार आहे मित्रांनो कोथिंबीर, पाहू शकता किती एकदम हिरवीगार आहे आणि ताजी ताजी कोथिंबीर वा. आणि ह्याच्यामध्ये मित्रांनो ह्या शेतामध्ये ही दिसत आहे ही मेथी आहे मित्रांनो, मेथीची भाजी. ह्या ही सगळी मेथीची भाजी आहे, दिसते का? ही जी दिसत आहे ती सगळी मेथीची भाजी आहे. ह्याच्यामध्ये आतमध्ये कांदा पण आहे, दिसत आहेत कांदा आहे, मेथीची भाजी आहे आणि ही कोथिंबीर आहे. आणि सगळ्यात टेस्टी अजून प्रत्येक माणसाला सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे ही पाहू शकता लवंगी मिरची. तर मित्रांनो मिरची पण आहे इथं, दिसत आहे का मिरची? ही मिरची झाड आहे, तेव्हा इथं झाड आहे, इथं झाड आहे, तेव्हा हीच झाड आहे मिरचीचं, ही झाड आहे ती मिरचीची दिसत असतील तुम्हाला, ही मिरचीची झाड आहेत मित्रांनो. आणि ही मेथी वेगळी, ही दिसत आहे मेथी आणि मिरच्याची झाड, ठीक आहे, सगळं वेगवेगळं आहे तसे दिसत असलं आणि मिरची झाडंसुद्धा बरीच आहेत मित्रांनो इथं. आणि खास करून दुसरा एक मुद्दा आपण शिपी किंवा शापू म्हणू, ही शापूची भाजी आहे मित्रांनो, ही दिसत असेल शापूची भाजी, ह्या साईडला दिसत असेल शापूची भाजी. आणि ह्या एंडपर्यंत गेला आहे, ह्या साईडला पण असा एंडपर्यंत गेलेला आहे शापूची भाजी, हिरवीगार शापू आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. नुसते कापून न्यायची, कसं कर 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 आणि भाजी करून खायची मित्रांनो. पाहिले का कधी शापू? ह्याला म्हणतात शापू, एकदम हिरवागार आणि सुंदर शापू आहे, ताजा ताजा भाजी करण्यासाठी. तर मित्रांनो आणि ही गवाराचं झाड, ओके, अजून छोटं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for watching this video. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. चला तर मग जाऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.